मित्रांनो, संकटावर जर मात करायची असेल तर त्यासाठी लढणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. शेवटपर्यंत जर हार मानली नाही तर नक्कीच यश तुमचं असतं. असंच करून दाखवलं एका कुत्र्याने. चला तर पाहूया नक्की काय घडलंय. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक कुत्रा रेल्वे रुळावरून जात असतो. मात्र याची त्याला कल्पना नसावी की मागून ट्रेन आली आहे. तो आपल्या धुंदीत जात चाललेला असतो. जशी ट्रेन त्या कुत्र्याला धक्का देते तसा तो कुत्रा पूर्णपणे ट्रेनच्या खाली जातो. बघणाऱ्याला असे वाटेल की इथे कुत्र्याने जीव सोडला असेल, पण कुत्रा हुशार होता. तो ट्रेनच्या खाली तसाच दडून बसला होता. तो योग्य वेळेची वाट पाहत होता. जशी त्याला जागा मिळाली तसा त्याने क्षणाचाही विचार न करता रुळावरून बाहेर उडी घेतली. अगदी मृत्यूच्या दारात जाऊन देखील तो परत आला आणि स्वतःचा जीव वाचवला. मित्रांनो, स्वतःमध्ये जर हिंमत असेल ना तर असे कित्येक संकट आपण आरामात दूर करू शकतो. व्हिडिओ पाहून काय वाटतं आपलीही प्रतिक्रिया नक्की आमच्यासोबत शेअर करा.